अंता या तुला उपास आहे ना नवरात्रीचा, या पेंडखजूरचं काहीतरी कर तू.
नक्कीच. चला, ह्या पेंडखजूरचा आज मी अतिशय सुंदर अशी रेसिपी करून दाखवणार आहे. उपास असते आपल्याला आणि उपासामध्ये आपण कसं पौष्टिकच पदार्थ खायला हवे. मी तुम्हाला तेलकट पदार्थ मुळीच खायचे नाही उपास जर करत असाल तर. चला, याची एकदम छान अशी रेसिपी करून दाखवणार आहे. आता पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आज अतिशय सिंपल आणि हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी करून दाखवणार आहे. उपासासाठी आहे किंवा तुम्हाला उपास असो किंवा नसो, हे 12ही महिने तुम्ही हे लाडू करून खाऊ शकता. आज मी तुम्हाला कोणतेही ड्रायफ्रूट जास्त न वापरता त्यामध्ये फक्त 2 साहित्य वापरणार आहे आणि 2 साहित्य वापरूनच आपल्याला हे ड्रायफ्रूट करायचे आहे. इथे तुपाचा मुळीच वापर करणार नाही किंवा मी गुळही वापरणार नाही आणि साखरसुद्धा वापरणार नाही. नुसते 2 साहित्य घ्यायचे आणि आपल्याला याचे लाडू करायचे आहे. आता इथे काय घेतलेलं आहे, मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे जर नारळ असेल तर ते किसून घ्या. आणि जे पेंडखजूर असतात ना, त्या पेंडखजूरमधल्या आपल्याला सुरुवातीला काय करून घ्यायचं आहे, बिया काढून घ्यायचे आहे. पूर्ण हे काम आपल्याला आधी करून घ्यायचं आहे आणि मी पूर्ण बिया काढून घेणार आहे. आता कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये मुळीच तुपाचा वापर करायचा नाही आणि खोबऱ्याचा जो किस होता ना आपण घेतलेला तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. परत मी त्यामध्ये थोडासा किस अजून टाकणार आहे किंवा आपल्याला किसाचा अंदाज नाही. आणि परतून आपल्याला इतका घ्यायचा आहे का थोडा त्याचा कलर चेंज व्हायला हवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला म्हणजे असा कडक असा आपल्या हाताला जर लागेल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. आता पूर्ण आपला खोबऱ्याचा किस छान भाजून झालेला आहे आणि नंतर काय करायचं, हा खोबऱ्याचा किस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याला थंड करून घ्यायचं. थंड झाल्याशिवाय आपल्याला बारीक करून घ्यायचं नाही. आता एका प्लेटमध्ये काढलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पेंडखजूर भाजून घ्यायचे किंवा नाही भाजले तरी चालतात, परंतु थोडे जर भाजून घेतले तर कसं टेस्ट त्याची अतिशय छान लागते, म्हणून थोडेसे भाजून घ्यायचे. आणि जे समोरचे कडक भाग असेल ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. एक दोन राहिले होते आणि एक दोन बियासुद्धा मला दिसल्या म्हणून त्यासुद्धा मी त्यातल्या काढून घेतल्या. आता पेंडखजूर भाजून झाल्यानंतर आपल्याला ते सुद्धा थंड करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपला खोबऱ्याचा किस थंड झालेला आहे. सुरुवातीला काय करायचं, खोबऱ्याचा किस आपल्याला मिक्सरवर बारीक असा वाटून घ्यायचा आहे. थोडा जाड असला तरी चालेल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला एका प्लेटमध्ये काढायचा. आता त्याच पॉटमध्ये आपल्याला काय करायचं, जे पण पेंडखजूर आपण घेतले होते ना ते सुद्धा थंड झालेले आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला थोडं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एक पेंडखजूर काय होईल, एकजीव होतील.
त्याच पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचा आणि ते सुद्धा आपल्याला त्या खोबऱ्याच्या किसामध्येच टाकायचं आहे. आता दोन्ही साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय करून घ्यायचं, हाताने एकत्र करून घ्यायचं. जर आपला लाडू वळत असेल तर ठीक, किंवा नाही वळत असेल तर मग काय करायचं, दोन्ही एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला परत मिक्सरवर टाकायचं आणि फक्त 1 मिनिटच्या आतमध्येच आपल्याला फिरून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, दोन्ही एकजीव होतील आणि नंतरच आपल्याला लाडू वळता येईल. आता बघा किती सुंदर हा किस झालेला आहे, पूर्ण मिश्रण एकजीव आणि एकत्र झालेला आहे. आता थोडं हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला लाडू वळायचे आहे. आता त्याच्यासाठी खाली मी ड्रायफ्रूटसाठी म्हणून फक्त एक काजू लावणार आहे, काही नाही लावले तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला लाडू वळून घेतले. आता ह्या लाडूमध्ये मी सांगू का, एकही तुपाचा वापर केला नाही, ना कोणता गुळाचा वापर केला नाही, ना कोणती साखरसुद्धा आपण वापरली नाही. अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे, लहान मुलांना तुम्ही करून देऊ शकता. आता उपवास आहे तर आपण तर खातोच, प्रश्नच नाही, पण तुम्ही 12ही महिन्यासाठी असा हेल्दी आणि पौष्टिक लाडू तुम्ही मुलांना करून देऊ शकता किंवा मुलांच्या शाळेच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही असे लाडू देऊ शकता. केव्हाही तुम्ही हे लाडू मुलांना करून देऊ शकता आणि तुम्ही सुद्धा खाऊ शकता. आता उपास म्हटलं म्हणजे बाया कसं नुसत्या तेलकट तुपकट खाता. माझं तर असं म्हणणं आहे का उपास करा पण तेलकट खाऊ नका. तेलकट खाल्ल्यामुळे काय होते, आपण उपास करतो पण आपल्या शरीरावर वेगळा परिणाम होतो. म्हणून एक असं हेल्दी आणि पौष्टिक लाडू खायला काही हरकत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे लाडू करून दाखवलेले आहे आणि खूप नरम आणि छान तोंडात टाकताच विरघळणारे असे हे पेंड खजूर आणि आपल्या खोबऱ्या किसाचे लाडू आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवर सुरुवातीलाच असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता. घ्यावं, तुमच्यासाठी खास लाडू केले मी.
So nice, thank you.